आदेश काही जण म्हणतात पक्षाच्या आदेशाने पक्षाला नेत्याला त्रास. कसला त्रास? जर का एखाद्या सच्च्या कार्यकर्त्याला जर का तुम्ही न्याय देणार नसेल तर काय करायचं? झोळ्या घेऊन भिका मागायच्या, वाट बघायची रांगेत उभा राहून? नुसतं सोशल मीडिया गाजवा, चला मुंबईला, विचारा तिथं जाब. जो कोण आहे ना आत्ताचे मुख्यमंत्री आणि तेव्हाचे प्रदेशाध्यक्ष होते, का बाबा आमचा एक माणूस का टोचतो तुम्हाला? केलं ना दत्तामामा भरणेंना मंत्री कॅबिनेट केलं ना, बीजेपीतून कुणाला केलं? ठीक आहे, राम शिंदेना प- मा- विधानसभेचं विधान परिषदेचं सभापती केलं, पण त्याच्या अगोदर पण सुद्धा अनेक वर्षानुवर्ष पडळकरांचा डावललं गेलेले. सच्चा निष्ठावंत काम करणारा माणूस, मनापासून जातीसाठी झटणारा माणसाला जाणूनबुजून असं डावलणार असाल तर तुम्हाला देखील येणाऱ्या मग स्थानिक स्वराज संस्था तुम्हाला घोडे लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढंच लक्षात घ्यायचा. गांभीर्याने विचार करा. सर्वांनी तुम्ही ठरवा, तालुक्यात तालुक्यात गावात मिटिंग घ्या, एक दिवस ठरवा आणि चला सर्वांनी मुंबईला जा, विचारू ह्यांना सर्वांना का का वर्षानुवर्ष. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, पडळकरांचे माझे काही वैचारिक थोडेफार मतभेद आहेत, काही गोष्टी त्यांच्या मला पटत नसतील, माझ्या त्यांना पटत नसतील, परंतु एक जातीचा नेता, समाजासाठी झटणारा, वेळ काळ न बघणारा आणि ठामपणे जातीच्या मागे उभा राहणाऱ्या अशा माणसाच्या मागं आम्ही.